आपल्याला कल्पना आहे की प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी किसान सन्मान योजना सुरू केली आणि आमच्या शेतकऱ्यांना सहा हजार रुपये हे मोदीजींच्या वतीनं देण्यात येतात महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सरकारने देखील नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू केली आणि या योजनेत आम्ही निर्णय घेतला की केंद्र सरकारच्या सहा हजार रुपयांसोबत महाराष्ट्र सरकार देखील त्याच लाभार्थ्यांना शेतकऱ्यांना सहा हजार रुपये देईल म्हणजे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना एकूण बारा हजार रुपये त्या ठिकाणी मिळतील आपल्याला कल्पना आहे की या संदर्भात दर चार महिन्यांनी आपण दोन हजार रुपये त्या ठिकाणी त्यांच्या खात्यामध्ये देतो दोन हजार केंद्र सरकार देते असं तीन हप्त्यांमध्ये आपण हे पैसे देत असतो नुकताच प्रधानमंत्री मोदयांनी विसावा हप्ता या योजनेचा त्या ठिकाणी दिला आणि त्याच अनुषंगाने आता आपण देखील आज मंत्रिमंडळ बैठकीनंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत जवळपास एक्याण्णव लाख पासष्ट हजार एकशे छप्पन एवढ्या शेतकऱ्यांच्या एक्क्याण्णव लाख पासष्ट हजार नऊशे एकशे छप्पन शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जवळपास अठराशे ब्याण्णव कोटी आणि एकसष्ट लाख अठराशे ब्याण्णव कोटी आणि एकसष्ट लाख रुपये हे आपण आज जमा केलेले आहेत आणि मला विश्वास आहे की ही जी काही मदत आपण करतो त्याच्या पाठीमागचा आपला हेतू हा असतो की शेतीच्या कामामध्ये जे काही छोटे मोठे खर्च शेतकऱ्यांना येतात किंवा अनुषंगिक खर्च येतात त्याच्यामध्ये त्यांना मदत मिळाली पाहिजे आणि निश्चितपणे आपल्याला कल्पना आहे की या महासन्मान निधीचं निधीच सर्वच शेतकरी सातत्याने स्वागत करतात त्यामुळे आज ते पैसे आम्ही जमा केलेले आहेत

प्रकरणाची अजून पूर्ण माहिती आणि रिपोर्ट हा माझ्याकडे आलेला नाही तो जिल्हाधिकाऱ्यांना मी मागितलेला आहे तुम्ही मागणार आहे एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की अजितदादांनीही या संदर्भात स्पष्टीकरण दिलेलं आहे खूप वेळा समोरच्या बाजूला काय चाललं आहे याची आपल्याला कल्पना नसते अनेक वेळा आमच्याकडे निवेदन येतात त्या निवेदनावर आम्ही कारवाई करा असं लिहितो मात्र त्या निवेदनात सांगितलेली वस्तुस्थिती आणि प्रत्यक्षातली वस्तुस्थिती यात खूप अंतर असतं मग अशा परिस्थितीमध्ये अधिकारी आमच्या नजरेस आणून देतात की आपण जरी कारवाई करा म्हटलं असलं तरी यांनी दिलेली वस्तुस्थिती योग्य नाहीये खरी स्थिती वेगळी आहे आणि त्या आधारावर कामं होतात त्यामुळे या संदर्भात आता अजित खुलासा केलेला आहे आणि मी स्वतः या संपूर्ण प्रकरणाचा रिपोर्ट देखील मागितलेला आहे सध्या तरी एवढंच मला असं वाटतं पुरेसा आहे उमेदवाराला मतदान त्यांनी निश्चित स्वप्न पाहत राहावं मी एवढंच म्हणेन आगे आगे देखिये होता है क्या महाराष्ट्रात आगे आगे देखिये होता क्या